हीट वेव्ह, उष्णतेची लाट. उष्णतेची लाट म्हणजे बघा, दिवसामध्ये अचानक तापमान एवढं भयानक वाढायलंय. दिवसेंदिवस आपण तापमानाला ज्यावेळेस पाहतो तर त्याच्यामध्ये एवढा ड्रास्टिक बदल दिसतोय, भयंकर असं ऊन दिसतंय, त्याच्यानंतर अचानकपणे थंडी वाजते किंवा अचानकपणे पाऊस पडायला लागतंय. नेमकं ह्या गोष्टी काय व्हायल्यात, कशामुळे व्हायल्यात, हीट वेव्ह म्हणजे काय, उष्णतेची लाट येण्याचे कारण काय आहेत, हे जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. बघा, याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा रिस्पॉन्सिबल डिपार्टमेंट जर ते असते तर ते आहे भारतीय हवामानशास्त्र विभाग, याला आपण म्हणतो IMD, ठीक आहे, इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट. याच्यानुसार उष्णतेची लाट खालीलपैकी एक किंवा विविध अशा निष्कर्ष पूर्ण करते. त्याच्यामध्ये तापमान आधारित निकष बघा, तर जेव्हा एखाद्या ठिकाणाचे कमाल तापमान, ठीक आहे, मॅक्सिमम टेम्परेचर सामान्य तापमानापेक्षा 4.5 ते 6.4 डिग्री सेल्सिअस जास्त असते. जर समजा परभणीचं तापमान आपण उदाहरण घेऊ, परभणीचं तापमान दरवेळेस असते 38-39 डिग्री सेल्सिअस, त्याच्यामध्ये जर 4.5 ते 6.4 डिग्री सेल्सिअस इतकं जास्त झालं तर त्याला आपण हीट वेव्ह म्हणू शकतो. जर कमाल तापमान 40 डिग्री सेल्सिअस पेक्षा जास्त असेल, ठीक आहे, आणि सामान्यपेक्षा 6.5 डिग्री सेल्सिअस किंवा त्याहून अधिक जास्त असेल तर ती तीव्र उष्णतेची लाट म्हणू. याला आपण काय म्हणू, सिव्हिअर हीट वेव्ह. बघा, 40 डिग्री सेल्सिअस तापमान असेल रेग्युलर वालं, त्याच्यामध्ये जर 6.5 डिग्री सेल्सिअसनं तापमान वाढले तर त्याला आपण सिव्हिअर प्रकारचा हीट वेव्ह मानल्या जाईल. त्याच्यानंतर पर्वतीय प्रदेशासाठी, आता पर्वतामध्ये जर बघितलं तर जसं जसं डोंगरावर जाऊ तसं तसं आपल्याला तापमान कमी होताना दिसतंय, त्यामुळे थंड हवेचे ठिकाण सगळे कुठं असतात, डोंगरामध्ये, बरोबर आहे. तर जर कमाल तापमान बघितलं 30 डिग्री सेल्सिअस आहे कुठं, पर्वतीय प्रदेशासाठी, आणि ह्यापेक्षा जास्त असेल आणि सामान्य तापमानापेक्षा 4.5 डिग्री सेल्सिअस किंवा त्याहून अधिक जास्त असेल तर ती उष्णतेची लाट मानली जाते. हे डोंगराळ भागासाठी आणि हे जे आहे ते सखल भागासाठी. त्याच्यानंतर बघा, निरपेक्ष तापमान आधारित निकष, याला ॲब्सोल्यूट टेम्परेचर बेस्ड क्रायटेरिया म्हणू आणि याला टेम्परेचर बेस्ड क्रायटेरिया, ठीक आहे. जेव्हा एखाद्या ठिकाणचे कमाल तापमान 45 डिग्री सेल्सिअस किंवा त्याहून अधिक असते तेव्हा उष्णतेची लाट घोषित केली जाते. जर कमाल तापमान 47 डिग्री सेल्सिअस किंवा त्याहून अधिक असेल तर ती तीव्र उष्णतेची लाट मानली जाईल. यानंतर बघा, 2024-25 मध्ये मधील काही प्रमुख उष्णतेच्या लाटा आपल्याला बघायच्या आहेत. यामध्ये उत्तर पश्चिम भारत जो आहे, नॉर्थ वेस्ट मधला जो भारत आहे, त्याच्यानंतर मध्य भारत आहे, पूर्व भारत आणि नवीन भागांमध्ये उष्णतेचा अनुभव, ठीक आहे. बघा, नॉर्थ वेस्ट मध्ये जर विचार केला तर मे आणि जून महिन्यामध्ये 2024 मध्ये दिल्ली झालं, राजस्थान झालं, पंजाब आणि हरियाणा या राज्यांमध्ये तीव्र उष्णतेची लाट आली होती. अनेक ठिकाणी तापमान 45 डिग्री सेल्सिअसच्या वर नोंदवले गेले. 2025 मध्ये एप्रिल आणि मे महिन्यातही या भागात उष्णतेची लाट जाणवत आहे, ठीक आहे. ह्या खालचा जो मॅप आहे या मॅपवरती तुम्हाला दिसतंय की हे जे लाल कलर मध्ये दिसतात इथलं तापमान कसं आहे, जास्त वाढत आहे. त्याच्यानंतर मध्य भारतमध्ये बघितलं, सेंट्रल इंडियामध्ये पहा, मध्य प्रदेश आहे, महाराष्ट्र, आपलं महाराष्ट्र राज्य, त्यानंतर छत्तीसगडमध्येही उष्णतेच्या लाटांचा प्रभाव दिसून आला. विदर्भात अनेक ठिकाणी 47 अंश सेल्सिअस पर्यंत हे तापमान पोहोचले. ठीक आहे. त्यानंतर बघा, पूर्व भारतामध्ये विचार केला तर बिहार, झारखंड, ओडिसा, पश्चिम बंगाल या राज्यामध्ये उष्णतेच्या लाटांमुळे जनजीवन जे आहे ते एकदम विस्कळीत झालेलं आपल्याला मागच्या काही वर्षामध्ये पाहायला दिसतंय. नवीन भागांमध्ये उष्णतेचा अनुभव जर बघितला तर हिमाचल प्रदेश, ठीक आहे, जम्मू काश्मीर आणि ईशान्येकडील काही भागांमध्ये अनियमितपणे उष्णतेच्या लाटांचा अनुभव येत आहे. जर आपण बघितलं तर यामध्ये बघा, हिमाचल प्रदेश असेल, जम्मू असेल आणि ईशान्येकडील राज्य जे असतील इथं सहसा ऊन तेवढं जास्त पडत नाही. एकतर ते आपल्या कर्करेषेच्या त्याच्यापासून जास्त दूर आहेत. दुसरी गोष्ट, तिकडं बर्फाचा किंवा तिथं जे हिमालय पर्वत आहे त्यामुळे तिथलं तापमान नेहमी कमी असतं. ठीक आहे. पण आता हे जे नवीन प्रदेश तयार झालेले दिसतात ही आपल्यासाठी एक मोठी चिंतेची बाब आहे. त्याच्यानंतर या उष्णतेच्या लाटांची वाढती वारंवारता आणि हे ते तीव्रता आहे याच्या मागे काही कारण आहेत क्लायमेट चेंजचे, ते आपण एकदा बघूया. बघा, हवामान बदलामुळे, क्लायमेट चेंजमुळे उष्णतेच्या लाटा अधिक वारंवार आणि तीव्र होत आहेत असा निष्कर्ष अनेक अभ्यासामधून समोर आला आहे. जागतिक तापमानवाढीमध्ये बघा, याला जर आपण ग्लोबल वॉर्मिंग म्हणू, जागतिक तापमानवाढीला भारतातील सरासरी तापमान वाढत आहे, ज्यामुळे उष्णतेच्या लाटांसाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होत आहे. याच्यामध्ये ला निनो आणि एल निनोचा एक इफेक्ट आहे, ते आपण भूगोलमध्ये शिकणार आहेत. इथं फक्त तुम्ही हे थोडंसं समजून घेण्याचा प्रयत्न करा. यामध्ये एल निनो जे आहे बघा, यासारख्या हवामान घटकांचाही उष्णतेच्या लाटांवरती परिणाम होत आहे. यामध्ये दिसतंय तुम्हाला, हे साऊथ आफ्रिका आहे. साऊथ आफ्रिकेकडून येणारे जे वारे आहेत, ठीक आहे, हे वारे आपल्या इकडे दरवर्षी येत असताना पाऊस आणत असतात. तर यांच्या वाऱ्यांचा जो पॅटर्न बदलत आहे त्यामुळे आपल्या इथं पावसाचं प्रमाण कमी जास्त होते आणि त्यामुळे सुद्धा आपल्या इथं उष्णतेच्या लाटांची जी तीव्रता आहे ती कमी जास्त होण्यामध्ये याचा परिणाम होत आहे. आता उष्णतेच्या लाटांचे गंभीर परिणाम बघा, याचा severe impact on health heat waves बघा, त्याच्यामध्ये मृत्यू आणि आजार सगळ्यात सिव्हिअर बघितला तर याच्यामध्ये डेथ होतात, ठीक आहे, इलनेस होत आहे. उष्णतेच्या लाटांमुळे उष्माघात, हीट स्ट्रोक आणि इतर उष्णतेशी संबंधित आजारांमुळे मोठ्या संख्येने लोकांचे मृत्यू झाले आहेत. वृद्ध, मुले आणि गरीब लोक जे आहेत अधिक असुरक्षित आहेत. याच्यामध्ये कोण कोण बघा, वृद्ध आहेत, मुले आहेत आणि त्याच्यानंतर गरीब लोकांचा जास्त. AC मध्ये राहणाऱ्या लोकांना ह्याचा तेवढा जास्त फरक पडत नाही, त्यांच्यासाठी तर उष्णता नसते, पण सामान्य आपल्यासारख्या गरीब लोकांचा इथं विषय अवघड आहे. 2003 ते 2012 आणि 2013 ते 2022 दरम्यान उष्णतेच्या लाटांमुळे होणाऱ्या मृत्यूंमध्ये 34% एवढी वाढ झाली. ही गोष्ट एकदम आपल्यासाठी धोक्याची गोष्ट आहे आणि आपण आजच याच्यापासून सावध होणं गरजेचं आहे. शेतीवर परिणाम. आता उष्णतेच्या लाटाचा फक्त माणसावरच परिणाम होते का, का त्याचा पिकावर, झाडांवर याच्यावर पण परिणाम होते बघा. इम्पॅक्ट ऑन ॲग्रिकल्चर, पिकांचं नुकसान होतंय, पाण्याची कमतरता आणि जनावरांवर होणारे दुष्परिणाम यामुळे शेती क्षेत्राला मोठा फटका बसला आहे. गहू आणि इतर पिकांच्या उत्पादनात घट झाली आहे. आता बघा, जे उन्हाळ्यामध्ये येणारी जी पिकं आहेत त्याच्यामध्ये गव्हाचा जर विचार केला तर ह्यांना पाण्याचा जे काही ज्या प्रमाणामध्ये पाणी भेटायला पाहिजे होतं ते भेटत नाही. आणि याच्यामध्ये आणखी महत्त्वाची गोष्ट बघा, पिकांचं नुकसान व्हायले पाणी कमी असल्यामुळं. दुसरी गोष्ट जनावरांवर, आपल्याला तर उष्णता असल्यानंतर आपण आपल्या भावना सांगू शकतो, व्यक्त करू शकतो, पण जनावरांच्या बाबतीमध्ये ते नाही. त्यांना उष्णता असेल किंवा तापमान वाढलं जरी असेल तर त्याचं काम करावंच लागते. त्या बैलगाडीवर बसणारा मालक जो आहे, ठीक आहे, मी शेतकरी सोडून इतर जे बैल बाकी एखाद्या व्यवसायासाठी वापरले जातात, जसं की मोंढ्यामध्ये वगैरे बैल वापरतात, वजन वाहून नेण्यासाठी, लोखंडाच्या दुकानावर काम करणारे बैल, त्यांना बघा ना उन्हाळ्यामध्ये भयानक उन्हामध्ये बी त्याच्या अंगावर पाठीवर त्याच्या कॅपॅसिटीपेक्षा जास्त वजन टाकतात आणि त्याच्यामुळे ज्यावेळेस ते बैल ते वजन घेऊन जात असते, वरून ऊन असते आणि तितकं वजन त्याच्या पाठीवर पडल्यामुळे त्याचे सगळं वजन जे आहे, आपल्या बैलगाड्याचे डिझाईन पण थोडेसे चुकीचे आहेत बरं, ते जे डिझाईन, त्या डिझाईनमुळे त्या बैलाच्या पाठीवर खांद्यावर जे वजन पडतंय ते सगळं त्याच्या पायावर येते आणि त्याच्या पायामध्ये ज्या बारीक बारीक केशवाहिन्या आहेत ना, केशवाहिन्यासारख्या रक्तवाहिन्या असतात जे छोट्या छोट्या आहे ना, ज्याला कॅपिलरीज म्हणू, त्या कॅपिलरी फुटतात आणि तिथं रक्त गोठून त्या बैलाला कॅन्सर होण्याचं प्रमाण वाढत आहे. ठीक आहे, जे बैल वगैरे आहेत त्यांना कॅन्सर होते आणि मग कॅन्सर झालेले हे पशु काय करतात, कालांतराने जे मालक जे आहेत ते विकतात आणि हे कॅन्सर झालेला पशु जर माणसाच्या खाण्यामध्ये आला तर त्याच्यापासून जर कॅन्सरयुक्त मटण जर माणसानं खाल्लं तर त्या माणसाला पण याचं रूपांतर कॅन्सरमध्ये होते आणि त्याला विविध आजार होतात. ठीक आहे, ह्या अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या एकावरती डिपेंड आहेत आणि हे सगळं जर बघितलं तर याच्यामध्ये हीट वेव्ह पण एक मोठा कारक ठरतंय. अशा गोष्टींपासून आपल्याला थोडंसं सजग व्हायचं आणि याच्यापासून आपल्याला जागरूक होण्याची गरज आहे. पुन्हा त्याच्यानंतर बघा पाणी टंचाई, वॉटर स्कॅरसिटी, याच्यामध्ये नद्या आहेत, तलाव आहेत, भूजल पातळीमध्ये बघितलं तर ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घट झाली. पिण्याच्या पाण्याची आणि सिंचनाची समस्या वाढली आहे. अर्थव्यवस्थेवर परिणाम जर बघितला तर बघा इम्पॅक्ट ऑन इकॉनॉमी, कामगार आणि श्रमिकांच्या कामाच्या वेळेत घट झाल्यामुळे उत्पादनामध्ये काय झाली, कमी आलेले त्यामुळे, आणि ह्यामुळे अर्थव्यवस्थेवर नकारात्मक परिणाम झालेला आपल्याला पाहायला मिळते. 2021 मध्ये उष्णतेमुळे भारतात 167.2 अब्ज श्रम तासाचे नुकसान झाले आहे. ठीक आहे, हे डाटा काय म्हणते की 167.2 अब्ज तास माणसांनी कमी काम केले, जे की जास्त करू शकलो आपण, जे राष्ट्रीय सकल उत्पादनाच्या GDPच्या सुमारे 5.4% आहे. त्यानंतर ऊर्जा संकट विचार करा, याच्यामध्ये एनर्जी क्रायसिसमध्ये विजेची मागणी वाढल्यामुळे जेवढा जास्त तापमान वाढते त्याच्यामुळे आपल्याला काय करावं लागते, तेवढी जास्त वीज लागते आपल्याला ना, फॅन लागते, कूलर लागते आपल्याला, काही जणांना AC लागतात. तर त्या याच्यामुळे काय होते की विद्युत जी आहे, इलेक्ट्रिसिटीची मागणी जास्त आहे, वीज पुरवठा ह्या जी यंत्रणा आहे ह्याच्यावर ताण येते आणि अनेक ठिकाणी वीज पुरवठा खंडित होते. आता बघा ना, याच्यामध्ये इलेक्ट्रिसिटी जनरेट करण्यासाठी पण किती मोठी एनर्जी लागते, पाणी लागतंय, दगडी कोळसा जाळावा लागतंय किंवा इतर जे माध्यम आहेत ऊर्जा निर्मितीचे त्यांचा वापर करावा लागतंय, याच्यातून जास्त प्रदूषण होतंय. ह्या सगळ्या गोष्टी रिलेट कशाच्या व्हायल्यात, हीट वाढल्यामुळं. त्याच्यानंतर पर्यावरण आणि वन वे, एन्व्हायरमेंट आणि वाईल्ड फायर, याच्यामध्ये उष्णतेमुळे जंगल आणि गवताळ प्रदेशामध्ये आग लागण्याच्या घटना वाढल्या आहेत, ज्यामुळे पर्यावरणाचे आणि जंगलामध्ये राहणारे जे काही प्राणी आहेत यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळते.
तर यासाठी याला आपण म्हणजे कंट्रोल करण्यासाठी शासनातर्फे, गव्हर्नमेंटतर्फे काय काय याच्यामध्ये ॲक्शन आणि उपाययोजना केल्या जात आहेत त्या बघू. भारत सरकारने उष्णतेच्या लाटांचा धोक्याचा सामना करण्यासाठी अनेक उपाययोजना केल्या आहेत. याच्यामध्ये उष्ण हवा कृती योजना, याला म्हणू आपण हीट ॲक्शन प्लान्स, ठीक आहे, HAP आहे. 23 राज्य सरकारांनी राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, ठीक आहे, ह्यांच्यासोबत भागीदारी करून उष्ण हवा कृती योजना तयार केल्या आहेत, ज्याचा उद्देश उष्णतेच्या लाटांमुळे होणारे मृत्यू आणि आजार कमी करणे हा त्याचा मागचा उद्योग आहे, हे उद्देश आहे. NDMA, ठीक आहे, याला नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट प्राधिकरण जे आहे आपण हे म्हणतो त्याला, ठीक आहे, ह्यांच्या अंतर्गत 23 राज्यांच्या सरकारांनी राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन या माध्यमातून मृत्यू आणि आजारपण जे हीटवेव्हमुळे होते हे कमी करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. त्याच्यानंतर पूर्वसूचना प्रणाली, याला काय म्हणतो आपण अर्ली वॉर्निंग सिस्टम. यामध्ये भारतीय हवामानशास्त्र विभाग यानं IMD उष्णतेच्या लाटांची पूर्वसूचना जारी करतो, ठीक आहे, ज्यामुळे लोकांना आणि प्रशासनाला तयारी करता येते की कोणत्या भागामध्ये हीटची वेव जास्त येणार आहे, तिथं गोळ्या मेडिकल जे आहेत, औषध मेडिकल ह्यांचा व्यवस्थित स्टॉक करणे असेल किंवा त्याच्यावरती ॲक्शन घेण्यासाठी ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्याची पूर्वतयारी करण्यासाठी हे गरजेचं आहे, त्याची पूर्वसूचना देणे. त्यानंतर बघा पब्लिक अवेअरनेस कॅम्पेन आहे, जनजागृती मोहीम. आता हा व्हिडिओ पण जनजागृतीच करण्यासाठी बनवलेला आहे, त्यामुळे हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचवणं आपली गरज आहे, कारण हीटवेव्हमध्ये आपल्या जवळच्या लोकांचा लॉस नाही झाला पाहिजे काही पण हो, ठीक आहे. आपल्या जवळचे माणसं असतील, आपल्या जवळचे प्राणी पशु पक्षी असतील, यांना मी बऱ्याच लोकांना बघतो ते खूप चांगलं काम करतात की उन्हाळ्यामध्ये आपल्या घराच्या छतावर असेल, बाल्कनीमध्ये असेल, छोटे छोटे पाण्याचे भांडे नेऊन ठेवतात, छोटे पाण्याची व्यवस्था करतात. कारण तुम्हाला मला तहान लागली आपण कुठे जाऊ, पाणी मागू, विकत घेऊ, मागून घेऊ, पण पशुपक्ष्याला, प्राण्याला, चिमण्याला तहान लागल्यानंतर ते कोणाकडे जाणार? त्यामुळे ही आपली नैतिक जबाबदारी आहे की आपण त्यांच्यासाठी पाणी उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांचे खूप खूप आभार मानतो मी, कारण प्रत्येक शेतकरी त्यांच्या शेतामध्ये जनावरांसाठी असो, गाई म्हशींसाठी असो, चिमण्यांसाठी असो, पाण्यासाठी एक छोटीशी व्यवस्था दरवर्षी करताना आपल्याला पाहायला मिळतात, ठीक आहे. तसंच आपण सर्वांनी करणं ही आपली नैतिक जिम्मेदारी आहे. यानंतर बघा निवारा केंद्रे, शेल्टर होम्स आहेत. गरीब आणि बेघरांसाठी तात्पुरता निवारा केंद्रे उभारली जातात, जिथे त्यांना उष्णतेपासून संरक्षण मिळते. पिण्याच्या पाण्याची सोय, ड्रिंकिंग वॉटर फॅसिलिटीज, सार्वजनिक ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली जात आहे. हा आपल्या समोरचा एक मोठा विषय बघा. आज आपल्याला पाणी जर बाहेर प्यायचं असेल तर आपल्याला विकत घेऊन प्यावं लागतंय, तर सामान्य माणसांनी काय करायला पाहिजे? त्यामुळे शासनानं असेल, महानगरपालिकेनं असेल, पिण्याच्या पाण्याची व्यवस्थामध्ये वाढ करायला पाहिजे. आज परभणीमध्ये फिरत असताना आपण बऱ्याच ठिकाणी पाहिलं तर आपल्याला पाण्याच्या पानपोया पण दिसत नाही, ज्या की मागच्या काही वर्षापूर्वी भरपूर प्रमाणात दिसायच्या, ठीक आहे. तर ह्या पानपोयामध्ये वाढ झालेली व्हायला पाहिजे, गरज आहे. आरोग्य सेवांची तयारी, हेल्थ केअरच्या प्री प्लॅननेसमध्ये बघा, रुग्णालयामध्ये उष्माघातांच्या रुग्णासाठी विशेष व्यवस्था केली जात आहे. त्याच्यानंतर मनरेगामध्ये बदल केलाय, कामाच्या वेळेत बदल आणि आवश्यक सुविधा पुरवल्या जात आहेत, ठीक आहे. आणि दीर्घकालीन उपायामध्ये जर बघितलं लॉंग टर्म सोल्युशनमध्ये तर कार्बन उत्सर्जन कमी करणे, शक्य त्या ठिकाणी आपण पायी पायी जायला पाहिजे, गाड्यांचा वापर टाळायला पाहिजे किंवा इलेक्ट्रिक गाड्यांचा वापर करणं जास्त गरजेचं राहील. आणि अधिक झाडे लावणे, आणि शाश्वत विकासाच्या धोरणांना प्रोत्साहन देणे. ठीक आहे, ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. यामध्ये झाडे लावणं तर सर्वात महत्त्वाचं. या वर्षीच्या पावसाळ्यामध्ये असं आपण ठरवूया की आपल्याला कमीत कमी आपण एक तरी झाड लावायला पाहिजे आणि त्याला आपण सर्वांनी जोपासलं पाहिजे. ठीक आहे, नुसतं झाड लावणं फोटो टाकणं म्हणजे नाही, झाड लावून त्या झाडाला जोपासणं ही आपली गरज आहे. तरच येणाऱ्या भविष्याला, जसं आपण येणाऱ्या आपल्या पिढ्या असतील, येणाऱ्या घरातले छोटे मुलं असतील, त्यांच्यासाठी आपली संपत्ती ठेवतो, संस्कार ठेवतो, विचार ठेवतो, तसंच त्यांच्यासाठी एक चांगला एन्व्हायरमेंट, चांगलं पर्यावरण, चांगला निसर्ग ठेवणं हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे. आपल्या अगोदरच्या पिढीच्या लोकांनी झाडं टिकवले, त्यामुळे आपल्याला झाडं पाहायला मिळतात, ऑक्सिजन शुद्ध मिळते. पण आपल्या ह्या जनरेशनमध्ये जर बघितलं तर आपण डेव्हलपमेंटच्या, विकासाच्या नावाखाली इतके भयंकर झाडं तोडायलोत की येणाऱ्या पिढीमध्ये झाडं आणि ऑक्सिजन विकत घेणं त्या पिढीला अवघड होईल. त्यांना जसं आपण पाणी विकत घेतो तसं त्यांना ऑक्सिजन विकत आणावं लागत जाऊन. तर हे न होण्यासाठी आपण जास्तीत जास्त झाडं लावण्याचा ह्या वर्षीच्या पावसाळ्यामध्ये आपण संकल्प करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.